आणि प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडी यांच्याकडून बारक्या ड्रायव्हरला 500 रुपयाचा बक्षीस मालकाकडूनच घ्यावं. नाही गाड्या नाही आखलीत तो अजून, गुलाल टाकला फक्त, बैल जिंकलं. आणि सोमजाई माता प्रसन्न हनुमान शेठ पिंगले घोडिवली खालापूर फक्त बैलजुरी सर उजवी गाडी बघा, सुंदर अशी वासरा भारत आणि फायरची गाडी कशी वस्तू आहे बघा. आता आल्या शर्ती डावी साईड. धन्यवाद. स्वर्गीय काशीनाथ वालकू शेकटे पिंपळोली यांचा भारत पाहिला, त्यासोबत महेश मिनमिने अंजाब यांचा फायर पाहिला, बिंदोरच्या गोलाचा मानखरी.